सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स आपला घरचा सोनार नख नखशिखांत अलंकारांनी नाशिकमध्ये निमा इंडेक्स ट्वेंटी फोर औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय सहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर निमा इंडेक्स ट्वेंटी फोर या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या औद्योगिक प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ त्र्यंबकेश्वर रोडवरील ठक्करडोम इस्टेट येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय या उद्घाटन सोहळ्यासाठी दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे एच एल मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी जिंदाल सॉ लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते नाशिकच्या ठक्करडोम येथे निमा इंडेक्सच्या वतीनं चार दिवसीय या प्रदर्शनामध्ये पाचशेहून अधिक उद्योजक सहभागी होणार आहेत यामध्ये मेकॅनिकल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स आय टी अपारंपरिक ऊर्जा ईव्ही वाहने तसेच ए आय तंत्रज्ञानावरील स्टॉल्स आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे नवदित उद्योजकांना प्रोत्साहन देणे नवीन स्टार्टअपसाठी व्यासपीठ निर्माण करणं आणि उद्योगांना तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पोहोचवणं हा या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे प्रदर्शनामध्ये कर्ज प्रकरण व्हेंडर नोंदणी आणि विविध तांत्रिक सत्रांचं आयोजन देखील करण्यात आलं यामुळे उद्योजकांना एकाच ठिकाणी एक सुविधा मिळणार आहेत निमाचे अध्यक्ष धनंजय यशस्वी करण्यासाठी निखिल पांचाळ राजेंद्र वडनेरे यांच्यासह कार्यकारी समितीने विशेष मेहनत घेतली निमाचे अध्यक्ष धनंजय बिळे यांनी नागरिकांना या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन केलं असून निमा इंडेक्स ट्वेंटी फोर हे नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी एक महत्वपूर्ण टप्पा ठरेल असंही यावेळी सांगितलंय ठक्करडोम हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं राहणार आहे या प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन उद्योजकांच्या प्रगतीला हातभार लावण्याचं आवाहनही आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे सहा वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय काय पिकतंय हे दाखवण्याचं आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नागजिकमध्येच आकर्षित व्हावी त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज अँसिल इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे देशातून संपूर्ण दोनशे पेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या चार दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या इथे या आणि या प्रदर्शनाला भेट द्या धन्यवाद

and Nasik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is better Nasik place. What investment Nasik, Na Nasik man, automatically investment will come. In fact, uh, for the Jindals, we are uh, already one project uh, 250 crores plus, we are uh, under execution and after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with uh, फ्रॉम दली ऑल अदर इंडस्ट्री ऑल्सो विल रियलाइज दिस प्लेस इज बेटर दॅन एन अदर पार्ट ऑफ द इंडिया डेफिनेटली निक विल ग्रो इन इंडस्ट्रीपेक्ट सहा वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर इथं भेट देणार आहे आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिक कारण आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही भेट देऊन त्याचा जा जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा धन्यवाद सर तुम्ही आय विषय काढला का तुम्ही प्रोजेक्ट करणार आहात आमचं एप्रिलमध्ये आय टी हा सर्वात वीक पॉइंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉइंट आहे की नाशिकमध्ये आय टी पार्क नाही आहे आम आणि आमच्या ताज विमानत ता हॉटेल येत आहे त्याच्या मागे एक मोठं वीस लाख फुटाचा आम्ही एक साईन अप करू एप्रिल एप्रिलमध्ये आमचं प्रथमदर्शीय सर्व सर्वे झालेला आहे त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी आय टी सेक्टर ही येणार आहे त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे त्याच्या सर्व फॉर्मॅलिटीजचा चालू आहे त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत एप्रिल मध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल जे आमचा आयटी बरोबर करार होणार आहे तो नाशिक क्षेत्र आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्री पद हे आपल्या नाशिकला भेटणारे आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे आय एम आय निमाय सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाई आहेत या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे सुवर्णकाळ हा नाशिकचा तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे याच्यात रोजगार पण उत्तम होणार आहे ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्तामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा मीडिया आवाहन कर सर्व संस्था अपनी कड़ी नजर ठेवा जास्तिक जास्त अपन प्रेशर देसिक ता विकास करवा विनती थैंक यू जयिन सर आपका नासिक में स्वागत है सर इस नीमा के लिए आपके कुछ शुभे या जो रहता दे। है दे सकते हैं सर नहीं नीमा इंडेक्स आज करीब छह साल बाद ऑर्गेनाइज किया है तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टी ऑर्गेनाइजिंग टीम जो है साहब लेट कर रहे हैं उसको बहुत बहुत बधाई देता हूं और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज़ आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है तो ये एक फोरम है जहाँ सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं हमारे यहाँ प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल केमिकल फार्मास्यूटिकल जो पता नहीं चलता एक बहुत अच्छा फोरम है मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ धन्यवाद एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है सात सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं वो लोग बहुत हैप्पी हैं तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज भी बड़ा करने वाले हैं नाउ इट विल बी फुल फ्लाई जेट एयरक्राफ्ट तो वो सब फ्लाई करेंगे और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं जैसा मैंने अभी बताया और हम लोग एक पैरल रनवे भी बना रहे हैं तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला है कार्गो के बारे में कार्गो हमारा अभी नासिक में एक जो हेलकॉन है जो कंटेनर कॉर्पोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में और एचएल ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं तो पूरा एक फुल एयरबस ए कार्गो कन्वर्टेड एयरक्राफ्ट जाता है करीब करीब पचास फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम प्लेयर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का भी चांस है और इस रन का पूरा यूटिलाइजेशन होगा और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी हो गई है सर जी नासिक में आईटी की जरूरत है नासिक ऑफ कोर्स आजकल इंडिया में आईटी ही हमारे यहाँ काफी कुछ प्रोस्पैरिटी ला रहा है आईटी हमको फॉरेन करेंसी ला रहा है नासिक जैसा मैंने अपनी स्पीच में बोला कि इट शुड बी अ सेकंड बैंगलोर यहाँ सब कुछ है एनवायरमेंट बहुत अच्छा है वर्क कल्चर बहुत अच्छा है और कनेक्टिविटी है क्राइम भी, भी course, कम है क्राइम भी ऑफ कोर्स कम है लेबर भी काफी सस्ता है लेबर भी सस्ता है सिंसियर लोग हैं पुणे और बॉम्बे से दीपक अंभोरे नाशिक